नमस्ते मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अ, एक अ, नामांकित नंदी म्हणजे सूर्या आज पुन्हा एकदा त्याचं एक जबरदस्त Comeback झाला आहे आणि अ, फायनलचा गुलालाचा मानकरी ठरला आहे. बरेच अ, प्रेक्षकांची इच्छा होती, एम एच अकरा सूर्या या नावानं सूर्याला ओळखलं जातं आणि आज पुन्हा एकदा त्यानं अ, मालकाचं संपूर्ण चाहत्यांचं नाव राखलंय आणि संपूर्ण टीमच्या अ, यशाला त्यानं साथ दिले म्हणावं लागेल. डॉक्टर साहेब नमस्कार, काय आनंद आहे आजचा?
नमस्कार.
बरेच बरेच
खूप आनंद आहे, खूप आनंद आहे. चौदा महिन्यानंतर आज गुलाल भेटलाय आम्हाला, त्याचा आनंद आहे आम्हाला.
हा बर, अ, कसा होता संघर्ष एवढा चौदा महिने?
संघर्ष चौदा महिन्याचा म्हणजे आमचा काळ आजपर्यंत बैल पळतोय, पाच वर्ष झालं तसं आम्ही संघर्षातच आहे आणि कायम आम्हाला संघर्ष.
हम्म.
आज गुलाल झालाय, पुढच्या मैदानाला आम्हाला संघर्ष आहे, पायऱ्याला सगळ्या गोष्टींना आम्हाला संघर्षच असतो कायम.
बर बर, कशा पद्धतीनं अ, प- सर्व म्हणजे बैलगाडी क्षेत्रात सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पायरा झाला, नियोजन झालं, बाकी पण गोष्टी वायदे झाले, सगळ्या गोष्टी आल्या, तर त्या कशा पद्धतीनं अ, बघाव्या लागल्या तुम्हाला या काळामध्ये?
तसं म्हणायला गेलं तर ज्यावेळेस आपला चांगला काळ असतो, चांगल्या काळात भरपूर असतात, पण वाईट काळ येतो त्यावेळेस कोण नसतं, हे दाखवून दिलं.
हम्म. हा.
म्हणजे आम्ही अक्षरशः आमच्या म्हणजे चांगल्या काळात आम्ही सगळ्या एक नंबरच्यांना बैल दिली, पण त्यांनी आम्हाला डावललं.
बर,
हेच की मग आम्ही असंच कुठला पण पायरा कर, कोणाला पण हो म्हण, असं म्हणजे प्रत्येकाला हो म्हणत बसलो आणि बैल पळवत बसलो.
बर,
आपल्याला बैल पळणं महत्वाचं आहे, बैल पळायला म्हणजे आपल्याला समाधान असतं.
नकार कशा पद्धतीने दर्शवलं गेलं?
नकार तसं आपण कधी कुणाला कमीपणा दाखवत नाही आणि आपल्याला जरी समोर नकार दिला तरी आपण आपला हात जोडून मागं असतो.
हा. बर.
कारण कसं असतं, आपल्याबरोबर आज फिरणार असतात, उद्या ते दुसऱ्याबरोबर असतात.
बर.
आणि बैलगाडी क्षेत्रात हे म्हणजे असा हेच आहे की तुम्ही जोपर्यंत पळताय तोपर्यंत तुम्हाला किंमत आहे, जोपर्यंत तुमचा तुमचा बैल गुलाल आहे तोपर्यंत तुम्हाला किंमत आहे, अदरवाईज तुम्हाला किंमतच नाही.
बर. बर, मला सकाळी टीममधले काय मेंबर आलेले, ते म्हणाले की आज सूर्या गटपास झालाय. म्हटलं शंभर टक्के काय ना काय तर सूर्या आज करणार. मी म- सातेवाडीत पण भेटलेलो तेव्हा पण आपली हा
हा, ते तसं म्हणायला गेलं तर ते तुमच्या शब्दाला यश आहे म्हणायचं. तुम्हीच म्हणला होता लवकरच Comeback करेल आणि पुढच्याच मैदानात बैलानं Comeback केलं.
हा बर, आणि
तुमच्या शब्दाला तो बैलानं मान ठेवला म्हणायचं.
आणि दादा क्वार्टर फायनलचा असू दे पण गुलाल महत्वाचा आहे आणि ते पण मोठ्या मैदानापूर्वी गुलाल झालाय आता, आणि हे पण मोठं मैदान आहे.
हो हो हा, मोठ्या मैदानापूर्वी गुलाल झाला. हो, मोठंच मैदान आहे.
हा.
आता एवढं चांगलं नियोजन तर कुठं होत नाही.
हा
एवढं आता बिना प्रवेश फी मैदान भरवणं कोणाचंही काम नाही, त्याला लय मोठं म्हणून लागतं, ते त्यांनी दाखवलं.
बरोबर, बर बर, अ, अ, संपूर्ण टीमशी बोलणं व्हायचं पण सूर्याशी तुमचं काय बोलणं व्हायचं?
आता बैलाशी अटॅचमेंट माझी काय ते मी काही शब्दात सांगू शकत नाही.
हा.
आणि नियोजन म्हणायला गेलं तर मी बैलाचं नियोजन अजिबात करत नाही, पोरच करतात, त्यांचं ते करतात. आता नियोजन आजचं ह्या दोघांनी केलं होतं, हा त्यांनी नियोजन केलं होतं आणि प्रत्येक नियोजन असतं ते पोरच करतात, माझं काहीच नियोजन नसतं या क्षेत्रात.
बर, अटॅचमेंट सांगून टाका प्रेक्षकांना एकदा.
हा, अटॅचमेंट म्हणजे पोटच्या पोरासारखा सांभाळलेला आहे, त्याचं काय नाही.
हा बर, आणि विशेष म्हणजे एम एच अकरा सातारा, एम एच अकरा सूर्या या नावानं संबोधित केलं जातं, त्याविषयी काय सांगाल?
हां हां हो हो. एम एच अकरा म्हणजे आपल्याला कसं झालंय आजकाल, तुम्ही औरंगाबाद बघाल, पुणे जिल्हा बघाल, ह्या सगळ्या म्हणजे बाहेरच्या जिल्ह्याचं नाव आहे, आपल्याला आपल्या जिल्ह्याचं नाव ठेवायचं म्हणून नाव राहिलं पाहिजे, त्या कारण आम्ही हे करतो.
हां, बर
आमचं सगळ्यांना म्हणणं आहे की आपला साताराचा बैल आहे तर एम एच अकरा नावानं पळवा किंवा आपल्या जिल्ह्याचं नाव निघालं पाहिजे वरती.
बर बर. अ, काय होतं काही ठिकाणी अ, जर समजा बैल कमी आला किंवा अ, बैल म्हणजे त्याच्या पद्धतीने तो पळत असतो, पण कुठंतरी बॅड पॅच चालू असतो, काय चालू असतो, संघर्षाचा काळ माणसाच्या आयुष्यात आहे त्याच्या पण आहे. तर अ, पोरं मागं हटली नाहीत, म्हणजे कधी ना कधी तर आपल्याला गुलाल भेटत. चौदा महिन्याचा काळ होता, सोपं नव्हतं, एक वर्ष आणि दोन महिने, त्याविषयी काय सांगाल?
कसं असतं, मालक कधी मागं हटत नाही.
हां,
आता ह्या बैलाचा मालक मी नाही, मालक हे आहेत, त्यामुळे हे मालकच आहेत, हे कधी मागं हटणार नाहीत.
बर, हां
आणि इथं दिसत आहेत जे सोबत असतात तेच मालक आहेत.
हां,
चांगल्या काळात सगळी नाचायला येतात, वाईट काळात जे असतात तीच आपले आहेत आणि हेच आपले आहेत आणि हे मालक आहेत बैलाचे.
बर. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, बैलगाडी क्षेत्राचा नाद पण करतात आणि स्वतः डॉक्टर पण आहेत दादा. कुठलं काय प्रोफेशन काय आहे ते सांगा.
आयुर्वेदिक डॉक्टर आहे मी, मी आणि वडील दोघं आयुर्वेदिक डॉक्टर आहे.
हा, बर. अ, नियोजन खट झालं आज म्हणावं लागेल. हा, कसा आनंद आहे आज?
हो, आज आनंद काय आमचा, आज गगनातच नाव.
हा,
चौदा महिने झाला आम्हाला गुलाल.
आणि अ, आज बैलानं सिद्ध करून दाखवलं की आहे बाबा मी आहे कुठंतरी.
बैल आहेत, बैल पळतोय, बैल कधी कमी पडलाच नाही.
हा हा, बर,
बैलाला आत्तापर्यंत पळला, गाडी बांधूनच पळला.
हम्म,
आजपर्यंत कुठल्याच बैलावर असा मोकळा पळलाच नाही बैल.
बर
आज पण तीन फेरा पळला, तीन फेरा गाडी बांधून पळला बैल.
बर. अ, कुणाला समर्पित आजचा विजय कसं काय?
आजचा आजचा विजय तसं म्हणायला गेलं तर त्याला समर्पित, त्याच्या संघर्षाला समर्पित आहे आजचा.
हा,
आणि तसं म्हणायला गेलं तर आजचा आमचं नि नियोजन ड्रायव्हर आमचं वेगळं होतं. आता आज हल्ली कसं झालंय, कोण ड्रायव्हर बसायला मागत नाही हे काय नाही. आज स्वतः आमचे ड्रायव्हर आले, तात्या ड्रायव्हर नेहमी कायम तेच.
बर.
या.
हा, त्यांच्या म्हणजे त्यांनी आजपर्यंत बैल पळवलाय तर त्यांनी कधी गाडीवर बसले तर गुलाल नाही झाला असं नाही.
आणि कॅमेरा समोर पण येत नाही, म्हणजे त्यांना काय असं नाही की बाबा.
कॅमेऱ्यासमोर येत नाही तो माणूस, कधीच येत नाही तो माणूस कॅमेऱ्यासमोर.
हा हा
ते त्यांनी आज आज आले स्वतः म्हणले मी गाडी आणणार, आणि त्यांनी आज गा गाडीत बैल भरल्या भरल्या म्हणलं आज तुला गुलाल आहे कशानं कशानं, आणि त्यांनी गुलाल घेऊन दाखवला आज.
हा, बरोबर. अ, मानलं पाहिजे सूर्याच्या जिद्दीला आणि अ, आता तरी चांगले पैरे होणार शंभर टक्के.
<laughs> मला नाही वाटत खरं ॲक्च्युली तसं कसं झालंय म्हणजे आपल्या बैल ज्या लेवलला पळतोय त्या लेवलचे पैरे बैलाला होत नाहीत असा विषय आहे.
हा हा, बर,
आणि ते सर्वसामान्य, आता आपण किती काय केलं तरी सर्वसामान्य ह्या बैलगाडी क्षेत्रात महिन्याला चार पाच लाख रुपये कमावणारा माणूससुद्धा सर्वसामान्य असतो.
हम्म, बर बर,
जे कोट्यधीश आहेत त्यांची वेगळी गोष्ट आहे, बाकी गरीब किती असू द्या.
हम्म,
आणि आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आर्थिक परिस्थिती गोष्ट. आता मस्त आम्ही नाद करतो, आमच्या काय असू द्या, थोडेफार पैसे असू द्या, काय हे नाही, पण आमची परिस्थिती चांगली आहे, आम्ही नाद करतो. ज्यांची परिस्थिती नाही असा विचार येतो की ज्यांची परिस्थिती नाही ते कसा नाद करत असतील, या गोष्टी जरा खंत वाटते. आणि मोठ्या लोकांनी पण जरा त्यांची दखल घ्यावी. आजच्या मैदाना मैदानाच्या ज्या ह्यांनी म्हणजे आयोजक आहेत त्यांनी दखल घेतली तशी सर्वांनी घेतली पाहिजे.
बर, अ, कसं नऊ तारखेचं नियोजन, पळणार का फॉर्च्युनरच्या मैदानात?
पळणार की.
पळणार शंभर टक्के. हां
मागच्या बारीला राहिलेलो आहे आम्ही.
मागच्या वेळेस रुस्तम मेंदला राहिलेला,
हा, अ, मग रुस्तम हिंदला फायनलचा गुलाल घे, त्यावेळेस किती नंबर केलेलं?
त्यावेळेस पाच नंबर केला होता आम्ही.
पाच नंबर केलेलं.
हा,
यंदा पण राहणार फायनल, शंभर टक्के राहणार.
शंभर टक्के.
यंदा म्हणजे आपले घरचे वस्त्र आहेत, ह्याच्यापेक्षा जास्त त्यांच्यावर आता फोकस करायला धरले.
बर
कसं बैल आता जवळपास आपल्या दावणीला सहा वर्ष पूर्ण झाले बैलाला.
बर
बैल सहा वर्ष झालं कधी निराश केला नाही, बैल बैल पळतच आहे. म्हणजे बैलाला गुलाल नव्हता पण बैल कधी कमी पळत नव्हता असा विषय.
बर.
पण आता कसं ह्याच्या मागं काहीतरी घडवायची आहे. आम्ही एक दीड वर्षात आतापर्यंत सहा वासरं घेतली, नाही पटली बाजारभावात विकून दिली.
हम्म.
आता दोन वासरं आहेत, ती काहीतरी करतील असं वाटतंय म्हणून आम्ही पळत आहे. आणि आमच्या गावातली पण बैल पळतात. आमचं असं नाही की हाच बैल पळला पाहिजे, गावातला आमच्या कुठलाही बैल पळू द्या आम्हाला समाधान आहे.
हम्म.
म्हणजे आमचाच बैल, गावचा बैल म्हणजे आमचा बैल.
बरोबर. अ, दादा, अ, शुभेच्छा राहतील तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी आणि टीम आहे त्यामुळं आज सर्व काय आहे आणि अ, सूर्याला पण अ, बघतोय कॅमेराकडं, त्याला पण अ, जाण आहे, त्यामुळे तो तुमच्या अ, जिद्दी शब्दाला मान ठेवला म्हणावं लागेल.
घरच्यांच्या शब्दाला मान ठेवला आणखीन त्यांनी. आमच्या घरच्यांचे म्हणजे लय इच्छा असते की बैल फायनल राहावा.
हां हां
रोज गेलं इथून घरी गेले की त्यांचं म्हणजे माझं तोंड बघून त्यांचं तोंड पडलेलंच असतं की बाबा काय बैल पुरला नाही, बैल पुरला नाही. आज आमच्याबरोबर गजा होता, गुरसाळ्याचा गजा, चांगला बैल, अगदी उत्तम बैल पळतोय.
बर
गरीब म्हणजे सर्वसामान्य लोक आहेत, त्यांनी आम्हाला पाहिलं. त्या दिवशी आम्ही किकलीला गटालाच मार खाल्ला ह्या गाडीनं, म्हणजे पल्ला कमी असल्यामुळे.
बर बर
मग ते ते म्हटले की आपण परत गाडी आणायची, म्हणून आज हा पायरा केला. बैल बसून होता बरेच दिवस, पण ते नियोजन केलं आणि ते सक्सेसफुल झालं.
बर. चालेल, शुभेच्छा राहतील तुम्हाला नऊ तारखेच्या मैदानासाठी आणि नक्कीच काहीतरी चमत्कार शंभर टक्के करणार फॉर्च्युनरच्या मैदानात.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
चालते,
शंभर टक्के आम्ही उरलाच राहणार.
धन्यवाद.
धन्यवाद.